हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत तीन आणि त्याही जबरदस्त जाहिराती पाहणार आहोत. पहिली जाहिरात आहे ही महाराष्ट्र शासनाची आयुक्त अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे कार्यालय, जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीसची आहे. आयुक्त अन्न औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळामध्ये, मग ते मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर असो, विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदसंख्या जी आहे बघा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकाची पदसंख्या व त्या पदांकरता विहित आरक्षण अशा प्रकारे दिलेलं आहे. अनुसूचित जातीसाठी पाच जागा, जमातीसाठी दोन, विजावसाठी एक, भजबसाठी एक, भजकसाठी दोन जागा, भजडसाठी जागाच नाही, वि मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्गासाठी एक, इतर मागास म्हणजे कसं ओ बी सीसाठी सहा, एस ई बी सीसाठी चार पदे, आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू सीसाठी चार पदे, एकूण आरक्षित पदे जे आहे ते सव्वीस पदे झाले. आणि अराखीव पदे म्हणजेच किती, तर ओपनचे पदे जे आहे ते अकरा, एकंदरीत सत्तावीस पदाची ही जाहिरात एकंदरीत थर्टी सेवन पदांसाठी आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे या सदतीस पदांचं कॅल्क्युलेशन तुम्हाला समजणार आहे. ओके, या ठिकाणी बघा, तुम्हाला ही जाहिरात पाहत असताना लक्षात घ्यायचं की ज जातीमध्ये जमातीमध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकाचे किती पदे आहेत, समांतर आरक्षणामध्ये किती येतात, महिला आरक्षण आहे ते माजी सैनिकाचे आरक्षण, पदवीधर किंवा पदविकाधारक अंशकालीन दहा टक्के येतात, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग असे एकत्रित त्याचे टप्पे पडतात. आणि ह्या टप्प्यामध्ये आपल्याला एकंदरीत समजून येते की हे अन्न म्हणजे आयुक्त अन्न व औषध प्रशासनामध्ये सदतीस जागा आहेत. ओके, ठीक आहे. या ठिकाणी आता तुम्हाला माहीत पडेल की ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो लक्षात घ्या, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ते बावीस ऑक्टोबरपर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भर भ शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो कधी आहे, तर परीक्षा शुल्क भरण्याचा काळ तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षेच्या दिक ऑनलाईन परीक्षेच्या दिनांकाबाबतसुद्धा या ठिकाणी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे. आता हे बघा, या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आणि आवश्यक अनुभव काय सांगितलं. ठीक आहे. विश्लेषण सहा रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, त्याला ॲनालिटिकल केमिस्ट असं म्हणतो, यासाठी Possess a degree in pharmacy म्हणजे फार्मसीतील एखादी डिग्री पाहिजे किंवा post graduate degree in chemistry म्हणजे केमिस्ट्री म्हणजेच एम एस सी केमिस्ट्री पाहिजे किंवा बायोकेमिस्ट्री एखाद्या चांगल्या नामांकित विद्यापीठातून बायोकेमिस्ट्री किंवा केमिस्ट्री किंवा फार्मसीचा डिप्लोमा असायला पाहिजे. ओके, त्यालाच आपण औषध निर्माणशास्त्र पदवी म्हणतो, मा रसायनशास्त्र म्हणतो किंवा मास्टर डिग्री इन जीवरसायनशास्त्र असं म्हणतो. याचा एस फोर्टीन आहे पेमेंट, एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतका. आणि या ठिकाणी अधिक महागाई व भत्ता व नियमाप्रमाणे इतर देयक भत्तेसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड असेल. ओके, या ठिकाणी हे एक सांगितलं आणि दुसरी सांगितली, वाचून घेत चला. अठरा महिन्याचा अनुभव किमान तरी आवश्यकच आहे या ठिकाणी. ओके, वर्थ जे आहे त्यासाठी आवश्यक नाही. पदनाम जे आहे गट व चेतन वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क साठी, गट क साठी वेतन श्रेणी दिलेली आहे S thirteen, second class science degree, second class science degree पाहिजे म्हणजे बी एस सी सेकंडमध्ये पाहिजे आणि फार्मसी डिप्लोमासुद्धा किंवा फार्मसी डिप्लोमासुद्धा आवश्यक असायला पाहिजे. ठीक आहे. तर राखीव म्हणजे कसं, राखीव प्रवर्ग आहे ते S C S T O B सीसाठी नऊशे आणि अराखीव म्हणजे ओपन प्रवर्गातून हजार आहे, फक्त शंभर रुपयाचा फरक आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आहे. तर ही जाहिरात होती सामान्य प्रशासन विभाग बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आहे. ही मात्र सुधारित जाहिरात आहे. जाहिरातीमध्ये पूर्वीचे पदनाम लिपिक होते, त्याचं आता नाव झालं कार्यकारी सहाय्यक. हे गट क ची आहे. ओके, गट क मधील म्हणजे ग्रुप सीची जाहिरात आहे. या ठिकाणी आधी जी जाहिरात टाकली होती वीस तारखेला, ती जाहिरात रद्द करून कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील एकंदरीत अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे सरळसेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येते. म्हणजे ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आहे अठराशे शेहेचाळीस पदांची जाहिरात आहे ही. ठीक आहे. आणि सर्व ग्रुप सी म्हणजे कसं लिपिक या पदासाठी आहे बाब. ठीक आहे, हां, तर लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर प्रवर्गनिहाय तुम्हाला सांगू इच्छितो, अनुसूचित जातीसाठी एकशे बेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी दीडशे, विजावासाठी एकोणपन्नास, भजबसाठी चौपन्न, भजकासाठी एकोणचाळीस, भजडसाठी अडतीस, विमा प्रवर्ग म्हणजे विशेष मागास प्रवर्गासाठी शेहेचाळीस, ओबीसीसाठी चारशे बावन्न, आर्थिक दुर्बल घटकसाठी एकशे पंच्याऐंशी आणि सामाजिक शैक्षणिक म्हणजे एस ई बी सीसाठी ओके एकशे पंच्याऐंशी हे ई डब्ल्यू एससाठी हा, आणि याला एस ई बी सी म्हणायचं, आणि ओपनसाठी पाचशे सात जागा, एकंदरीत जागा आहे त्या अठराशे शेहेचाळीस. ओके, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्वसाधारण किती आहे महिलासाठी, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त असे तुम्ही पाच चला सर्व. ही जाहिरात मोठी होती अठराशे शेहेचाळीस पदांची. ठीक आहे, शासनाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही परिपूर्ण माहिती घेऊ शकता.
ही आहे जाहिरात क्रमांक तीन. सरकार रेल मंत्रालयाची जाहिरात आहे, रेल्वे मंत्रालयाचे केंद्रीयकृत रेल्वे भरती बोर्ड. ओके, रोजगार सूचना संख्या. तर या ठिकाणी गैरतांत्रिक लोकप्रिय श्रेणी आहे अंडर ग्रॅज्युएट या विविध पदांसाठी, लक्षात ठेवा, पदांसाठी ही जाहिरात दिली आहे त्यांनी. आणि ही जाहिरात लक्षात ठेवा, व्यावसायिक ति तिकीट लिपिक, ओके, तिकीट लिपिकाचं स्तर तीन आहे, म्हणजे ग्रेड थ्रीची एकवीस हजार सातशे पगार मिळतो. सोबतच लेखा लिपिकसह टंकलेखक किंवा कनिष्ठ लिपिकसह टंकलेखक किंवा ट्रेन लिपिक हे जे ग्रुप टू म्हणजे ग्रेड सेकंड, ओके, हो, तर स्तर टू म्हणतो, यासाठी सुद्धा एकोणीस हजार नऊशे इतकं वेतन आहे. ओके, वैद्यकीय मानके तपशीलवार सी एनमधील परिशिष्ट एकमध्ये पाहू शकता तुम्ही. मात्र वय जे आहे ते अठराशे तेहतीस वर्ष असायला पाहिजे एकंदरीत. ओके, रिक्त जागांची संख्या पहा किती, तर हे पहिलं सांगतो, स्तर तीनसाठी जे आहे ते दोन हजार बावीस जागा आहे आणि स्तर दोनसाठी जे आहे ते चौदाशे तेवीस जागा आहे. एकंदरीत पदांची संख्या होते तीन हजार चारशे पंचेचाळीस एवढे पदं भरती करणे आहे. मित्रांनो लक्षात घ्या, रेल्वेच्या तीन हजार चारशे पंचेचाळीस पदांची जाहिरात आहे. आणि विशेष करून तुम्हाला सांगू शकतो, महाराष्ट्रामध्ये असाल तर मुंबईसाठी पण आहे आणि संपूर्ण भारतासाठी आहे. तर या ठिकाणी तुम्ही जरा जोर लावा, ही जाहिरात पुन्हा येणार नाही. ओके, संधी चांगली आहे. ठीक आहे, ही जाहिरात परिपूर्णपणे पाहण्यासाठी तुम्हाला याचे संकेतस्थळ पहा. ठीक आहे, आणि विशेष करून तुम्हाला हे सांगू इच्छितो की रेल्वे भरती बोर्डाचं जे संकेतस्थळ आहे त्यासाठी तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. ओके, अर्ज सुरू होण्याची तारीख आहे कालची झाली, म्हणजे एकवीस तारखेपासूनच सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हे पद भरायचे आहे त्या त्या ठिकाणचे हे दिलेले आहे. या वेबसाईट बघा, डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू. ओके, अशा प्रकारे जिथं जिथं भरायचे आहे त्या ठिकाणी तुम्ही लिंकवर क्लो क्लिक करायचं. ठीक आहे, अशा रीतीने तिसरी ही जाहिरात होती मित्रांनो. भेटूया एका नवीन जबरदस्त जाहिरातीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. जाहिरातीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा.